सोलापुरातील एका ज्येष्ठ सीएची 2 कोटी 28 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यास लावून शहरातील एका ज्येष्ठ चार्टर्ड अकाउंटंटची 2 कोटी 28 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाला. ऑनलाईन स्वरूपात ही घटना घडली, त्यामुळं 17 लाख रुपयांची रक्कम लगेच गोठवण्यात आली. CA Anil Govind Shrigondekar, वय 68, राहणार बालाजी हाऊसिंग सोसायटीजवळ, होटगी रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 5 मोबाईलधारकांसह इतर जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. फिर्यादीला सुरुवातीला 1 लाख रुपये गुंतवल्यानंतर 35 हजारांचा मोबदलाही मिळाला होता. या आमिषापोटी श्रीगोंदेकर यांनी 2 महिन्याच्या काळात 2 कोटी 28 लाख रुपये गुंतवले होते. त्यांच्या शेअर मार्केटच्या खात्यावर 30 कोटी जमा असल्याचं दिसत होतं. त्यापैकी फिर्यादींनी गुंतवलेले 2 कोटी रुपये काढण्याची मागणी केली होती, परंतु आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. रक्कम काढायची असेल तर 75 लाखांचा टॅक्स भरावा लागेल असं म्हटल्यानंतर श्रीगोंदेकर यांना संशय आला. त्यांनी सायबर पोलिसात फिर्याद दिली. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच 17 लाखांची रक्कम फ्रीज केली. खातेधारक गुजरात भागातील आहेत. ऑनलाईन किंवा शेअर मार्केटमध्ये जास्त परताव्याची लालूच देऊन पैसे गुंतवण्यास सांगितलं जातं. यात साक्षर लोकच जास्त फसत आहेत. प्रत्येक गोष्टीची खातरजमा करूनच नागरिकांनी पैसे गुंतवले पाहिजेत. सीएच्या फसवणूक प्रकरणी 17 लाखांची रक्कम फ्रीज केल्याची माहिती सायबर विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.